मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची तारीख वाढली आहे का? जर मित्रांनो तुम्हाला असं वाटत असेल की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची तारीख वाढलेली असेल तर त्याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. ज्या भगिनींनी आतापर्यंत अर्ज केला नाही आणि त्यांना असे व्हिडिओ पाहायला मिळत आहेत की काही कारणामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची तारीख वाढलेली आहे, तर त्याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो जर तुम्हाला इथे पूर्ण माहिती पाहायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती यापुढे सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहील. तर तुम्ही इथे पाहू शकता, स्क्रीनवर पाहू शकता तुम्ही, आपण इथं ऑफिशियल वेबसाईटवर आहोत, ते म्हणजे ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटवर आपण आहोत. इथे तुम्हाला सर्व समजेल की ॲक्च्युली तारीख वाढलेली आहे की नाही. जर आपण इथे आलो तर इथे पाहायला मिळेल की तुम्हाला कुठेही इथं मेन्शन केलेलं नाही की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची तारीख वाढलेली आहे. म्हणजेच जसं की तुम्हाला माहीत आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची तारीख ही 31 ऑगस्टपर्यंत होती, म्हणजेच आता ती तारीख ओलांडून गेलेली आहे. त्यामुळे आता कसल्याही प्रकारची तारीख वाढून भेटणार नाही. त्याबद्दलची माहिती तुम्ही इथे पाहू शकता. इथे कुठेही तुम्हाला इथे पाहायला मिळणार नाही. इथे स्कीम इन्फॉर्मेशनमध्ये जरी गेला तर इथे कोणत्याही प्रकारची नवीन माहिती इथे ॲड झालेली नाही. जर तुम्ही इथे स्कीममध्ये आलात तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे तुम्हाला पाहायला मिळेल इथे कसल्याही प्रकारचा बदल इथे करण्यात आलेला नाही. इथे सुद्धा तुम्हाला पाहू शकता मुदत ही 31 ऑगस्टपर्यंतच आहे आणि 21 ते 65 वयोगटातील महिलांना याचा लाभ होणार आहे. इथेही कोणता बदल झालेला नाही. त्याच्यामुळे एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची, जर तुम्ही 31 ऑगस्टपर्यंत Mazi Ladki Bahin योजनेसाठी जर तुम्ही अर्ज भरला असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. जर तुम्ही 31 ऑगस्ट नंतर प्रयत्न करत असाल तर त्यासाठी तुम्ही एलिजिबल नसणार आहात. जर तुम्हाला असे काही व्हिडिओ दिसत असतील की 31 तारखेनंतर तारीख वाढलेली आहे तर असं कोणत्याही प्रकारची न्यूज आतापर्यंत आलेली नाही. जर त्याविषयीची माहिती आपल्याला मिळाली तर आपण आपल्या चॅनलवर नक्कीच व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून त्याबद्दल माहिती तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. परंतु मित्रांनो अजूनपर्यंत तरी अशा प्रकारची कोणतीही न्यूज आलेली नाही. जर न्यूज आली म्हणजेच सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही जर फॉर्म भरू शकत असाल तर याविषयीची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्यात येईल. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पहा, बरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला यापुढे सुद्धा आपल्या चॅनलवर मिळत राहील. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.